नमस्कार मित्रांनो, हे आहे उपकार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी, पाटोदा. या कार्यालयामध्ये एक एक आठ आठ दिवस कर्मचारी 12-12, 1-1 वाजले तरी येत नाहीत. असेच त्यामुळे ग्राहक संतप्त झालेले आहेत. त्यांच्याकडून प्रतिक्रिया ऐकून घेऊया. नमस्कार, तुम्ही कुठून आला आहात? त्या काय काम आहे आपले?
मीटर अर्ज देण्यासाठी आलो होतो, जळाले म्हणून. 3 दिवस झाले हलपटे घालतोय, अजून माणूसच सापडत नाही साहेबच नाही.
हे आपले थेरल्याहून आले आहेत आणि त्यांचे 3 दिवसापासून काम व्हायना. मामा, तुम्ही कुठं आले तर?
राऊतवाडी.
रोतवाडीचे. तुमचं काय काम होतं?
त्याचं लाईट बिलाचं काम आहे.
तुम्हाला भेटतात का नाहीत अधिकारी?
काहीच नाही, 2-3 दिवस झाले मी चक्र मारले तर काय आता तिसरी चक्कर आहे. फाट्यावर बी तीन चक्र मारले, इथं तीन चक्र मारले.
3 दिवसापासून चक्रा मारतात तुम्ही, पण आज इथे कोणी तुम्हाला मिळत नाही. अजून आपल्याला आधी याच्याबद्दल सखोल माहिती सांगतील. हे बी ग्राहक अचानक आलेले आहेत, हे सांगतील.
पत्रकार साहेब, MSEBचा एवढा मोठा स्टाफ आहे इथं, 4-4 दिवस हे बाबा चकरा मारतेत, माणूस नाही इथं. आणि दुसरी गोष्ट की ह्यांना जिथं पैसे आहेत तिथं फक्त जायला लागतं. पाटोद्यातला मेंटेनन्सचा विषय असेल, 10-10, 15-15 लाखाचे बिलं ह्यांनी खोटे काढलेत. त्याच्यामध्ये बाहेरील जो स्टाफ आहे तो फक्त नावापुरता स्टाफ आहे आणि त्याचे पैसे हे सगळी MSEB उचलत आहे. 4-4 दिवस DP Patoda शहरातली बसत नाही. काय कारण आहे? कारण काय नेमकं, कशामुळे बसत नाही? तुम्ही ह्या MSEBच्या मार्फत हा जो तुम्ही न्यूज चालवतायत हा बीडच्या AC साहेबापर्यंत जाऊ द्या. माणूस दाखवा तुम्ही, इथं माणूस आहे का? लाईव्ह चालू आहे तुमचं, दाखवा तुम्ही एकदा, माणूस आहे का तिथं?
एकही जे कार्यालयीन प्रमुख अधिकारी आता दुपारचे, तुम्हाला वेळही दाखवा आपण दुपारचे हे पाहू शकतात की दुपारचे 12:30 वाजत आले तरी अधिकारी नाही ते.
दाखवा मधून.